प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे राजीनामा दिलेला आहे. राहुल गांधी यांच्याकडे राजीनामा दिला आहे, म्हणजे पक्षश्रेष्ठींकडे राजीनामा दिला आहे. ही एक आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आहे, कारण काँग्रेसने आपल्याला बघितलं तर लोकसभेमध्ये एका जागेवरून 13 जागेवर त्यांनी विजय मिळवला होता आणि तो अति आत्मविश्वास त्यांना विधानसभेमध्ये नडला आणि नाना पटोले यांनी ठामपणे सांगितलं की सर्वाधिक जागा ज्या आहेत, जर काँग्रेसने 100 पेक्षा जास्त जागा जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत त्यांच्यापेक्षा सर्वाधिक जागा त्यांनी लढवल्या होत्या, मात्र त्यांना फक्त खूप कमी जागांवर विजय मिळवता आला. यामुळे नाना पटोलेंनी वैयक्तिक जबाबदारी घेत राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे काँग्रेस जर बघितलं की नाना पटोले जे स्वतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या साकोली मतदारसंघाचे नागपूर विदर्भामध्ये येतं, त्या साकोली मतदारसंघामध्ये खूप निसटता पराभव त्यांना जवळजवळ 1500च्या आत मतांनी त्यांचा शेवटच्या टप्प्यात आणि शेवटच्या मतमोजणीच्या ह्याच्यात त्यांचा विजय झाला. त्यामुळे खूप मानहानीकारक त्यांचा काँग्रेसचा पराभव झालेला आहे. त्यामुळे नाना पटोले यांनी वैयक्तिक जबाबदारी घेत जर बघितलं की राजीनामा दिला. मात्र हे जरी असलं तरी नाना पटोले यांनी पक्षश्रेष्ठीकडे राजीनामा दिला असला तरी अशी माहिती येते की जोपर्यंत पक्षाचे दिल्ली हायकमांडचे काही आदेश येत नाही तोपर्यंत नाना पटोले हे प्रदेशाध्यक्ष कायम राहतील. मात्र ह्या सगळं संपूर्ण काँग्रेसच्या वाताहाताची जबाबदारी त्यांनी घेतली, या नाना पटोले राजीनामा दिलेला आहे. यात एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अजून असं आहे की काँग्रेसचे ते स्वतः मुख्यमंत्री पदाचे दावेदार सुद्धा होते. त्यांचा एक प्रोजेक्ट साकोली मतदारसंघ किंवा विदर्भातनं मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून सुद्धा जर महाविकास आघाडी जर सत्तेत आली तर काँग्रेसचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार जे नाना पटोले स्वतः प्रोजेक्ट त्यांनी केलं होतं, पण मात्र त्यांचा मानहानीकारक जर बघितलं तर म्हणजे पराभव होता होता वाचला, खूप कमी मतांनी त्यांचा विजय झाला. त्याचबरोबर काँग्रेसचे दिग्गज जे उमेदवार होते, जे मुख्यमंत्री पदाचे म्हणजे लायक होते, मुख्यमंत्री पदाचा दावा असू शकला असता जर महाविकास आघाडीला यश मिळालं असतं तर त्यामध्ये सर्वात महत्वाचं पृथ्वीराज चव्हाण जे आहेत त्यांचा सुद्धा पराभव झाला. ते माजी मुख्यमंत्री आहेत आणि काँग्रेसचे प्रमुख नेते आहेत, त्यांचा सुद्धा पृथ्वीराज चव्हाण.